मी जातो भाटो सोबत, मी येतोही नाही.
अरे बायकोपेक्षा दारू बरी, प्रकाश देते दोन्ही घरी.
हा रायना तसाच राय.
सासरा कायमची येणार.
अबे तुझा बोल
देवा, अहो का करता
कोणता काढून चुकला. हटा सावन की घटा, तेरे को छोड़ दूसरे को पटा.
दुसरी तू दुसरी पाय चालता है चालता.
अरे जाना तू, तू जा ना दोन, तू जा ना दोन चार पोरा बारा धरून ये जा.
राय? मी पतिव्रता बाई ना.
पतिव्रता, तू पतिव्रता पतीच्या वरता आहेस.
अरे देवा, का बोलते? काय जिभेले हाड आहे का नाही तुझ्या?
अरे पुरी तुमची खानदान तशी आहे का हो?
माझ्या खानदानी म्हणजे आता नाही.
हो
नाही नाही, आता का
माई येलारी, बहीण फुलारी, भाऊ दगड्या ना भाटो जमीन रगड्या.
म्हणजे तुझा नवरा 100% संशयी वृत्तीचा.
सहन
हा गेला बाई, हा गेला, बिन कामातूनच गेला हा.
मंगला हा तुझ्या प्रेमात रंगला, याच्या पायी माझा संसार भंगला.
हा,
त्याच्यापेक्षा तुझा संसार भंगळ बापू. आता तिला जवळ कर.
आता हेच माझी जीवन संगिनी, देसी माझी माय ना सुखाची राय.
बघायला उतर चल.
तिलेच बायको कर.
हटा सावन की घटा मंगलो ना,
आता तू येती एकटाच ना मर येती.
सिर सलामत तो पगड़ी 50, आदमी सलामत औरत 50.
मी जातो जा, तूही जाय ना तिकडे.
अरे जाना अरे भागना. हे साली मला सांगते हरामखोर, दोन दादल्याची बायको हरामखोर, घरी नाही दादला ना सुना डाव साधला. बस ही आहे माझी प्रिय. बस दारू, तूच माझा जीवन सारू. बस एकदाची दारू परवडली, पण ही बायको नाही. कारण ही दारू, ह्या दारूमध्ये एवढी शक्ती आहे की जीवनात न झालेले काम ह्या दारूमुळे होतात. लाखोचे काम 100-200 रुपयात होतात. चांगले चांगले मित्र भेटतात. अरे दारूचा किती मान आहे जगात. ह्या दारूमुळे दारुड्याच्या घरात कधी चोरी होत नाही, कारण घरात काही राहत नाही तर का नेतील चोर. दारुड्याला समाजात एवढा मान आहे की दारुड्या कधी खोटं बोलत नाही. आणि दारुड्या काऊन खोटं बोलत नाही? कारण दारुड्यावर कोणी विश्वासच ठेवत नाही. हा असाच हो, असाच हो म्हणून.
अरे कुठेही काम करायला जा, सगळ्यात अगोदर दारुड्याचं काम होते. काऊन? दारुड्या लागूनच पडे, मला धरलंच पाहिजे, धरलंच पाहिजे. अबे याची बोला निपटवून टाका बे म्हणतात, म्हणतात की नाही? रोडाला जरी चालत असला, किती मोठी गाडी हो, बिचारा रोडाना एकटा जाता मग त्याचा मान सन्मान ठेवून ड्रायव्हर रोडच्या बाजूने गाडी घेते. किती मान आहे दारुड्याचा. हे सांगते मला दारू. बस दारू भले आपण भला. अशा बायका 17. भूक लागली आता जेवेन. मंगले, अरे तिच्या नाव काऊन येते रे तोंडावर? हाटलाच जाईल ना 20 रुपयाचा चिवडा खाईल. पैसे कुठे आहेत रे? नाही उधारी घेईल. मंगले मंगले नाही आता झोपतो. मंगले इच्छाच काऊन नाव येऊन राहिला. मंगले मंगले
अजी जेवण करायला येऊ का?
मंगले,
अहो तिकडे जाता, इकडं पहा, इकडं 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 इकडं. अहो का करता?
नाही नाही, घरात स्त्री नसली की घर कसं खायला जाऊ? नाही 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 सदा, फार मोठी चूक केली तू. नाही नाही नाही, फार फार मोठी चूक केली, ही दारू जवळ घेतली. नाही, अरे घरामध्ये स्त्री नसली की घराचं कसं वाळवंट होत, घर किती खायला धावत. मंगला मंगला, मला क्षमा कर मंगला. मंगला, ह्या दारूच्या आहारी जाऊन काय आयुष्य उद्ध्वस्त केलंय का मंगला. जेव्हापासून तू लग्न माझ्या घरी आलीस तेव्हापासून कुठलाही मी तुला सुख देऊ शकलो नाही. नेहमी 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 नाही तशा शब्दात बोलून.